करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आमच्या भावाला. आणि मराठी माणूस आहे, मराठी माणसाला वर जाऊ द्या.
आम्ही येतो आता.
आम्ही जातो आता, आमचे पंक्चर काढतो. ठेवू का? हॅलो.
ही आमची मुक्ता. Welcome to my new blog. आज के ब्लॉग में आपका स्वागत है. तो आज मैंने माइक चालू किया है, तर आता थोडा चार्जिंग लावतो, आपल्याला ट्रॅव्हल्समध्ये लागेल. तर टू व्हीलरवर पुण्याला चाललोय मित्र आणि मी. तर ठेवतो, चार्जिंग लावतो, येतो थोड्या वेळ.
काय
बॅग भरून झालेली, बॅग भरून घेतली. आता इथे राडात राडा चालू आहे. काय अगे ती माझीच आहे. नाही का, राहू दे. काय दाखव की चिड्डी दाखवती.
ही चिठी तुझीच आहे.
मला नाही.
म्हणलं का?
ती फाटकी फाटकी ग.
फाटकी नाही, पण चांगली आहे, हे बघ. चांगली आहे.
इधर की राहू
ने जा, न्यायचे का?
हे 200 रुपये दिलेत मम्मीनं.
हा, तेवढं बाद झालं, आता घेऊन जा. मम्मीनं 200
आता 200 रुपये दिवस काढले.
तेवढं एवढं दिवस काढायचं 200 रुपयावर. लय हल्ला केलाय तो.
चला चल.
जा.
भरली बॅग?
भरली. अयो.
हे मम्मी.
आणि हे आजी. जावा आता, चालला आमचं पोरगं बघा. नीट जावा.
बाय.
नीट राहा तिथं आता. हा. नोकरी लागू दे तिथं, नीट राहता. जा नीट जा. एका ह्याने जा जावा. कडेने जावा. मग त्या बाबाला फोन कर.
टाणा.
आज चांगला बोलला.
आता आलेलो आहे राशीनमध्ये.
राशीनमधून जायचं सिद्धटेकला. राशीन महाराज इथे तिथं महाराज आहेत, त्यांची काय घेतात. ते राशीनची देवी गणपती बाप्पा जाऊन देत. दोघ जण पुढे चालतात. ही सिद्धटेक मंदिर गणपती बाप्पाचं, आणि दोघ जण आम्ही मागे चालतो. तर आलो आम्ही देवाच्या दारात. अमय भाऊ अय गणपती बाप्पाला दुर्वा नारळ व्हायचा आहे. सत्य म्हणा असं आमचा अमय फोटो काढतोय. हे परसाद वाट्या
अरे एक एक वाटला म्हणजे मी बिनबुड राहिलो रे खायला.
तिथं मोकळा डबा दिला आता ह्याने. पेढे खाऊन खाऊन पिऊन <laughs> आम्ही दोघं राहिलो, एक त्यांनी खाल्ला. चला उचला आता. हा उचल ते गौरव शाख.
अरे कुठे ठेवतात ना गाडीवर ठेवतात ना
आता आम्ही चाललो दर्शन घेऊन. एक दोन पाकिट घेणार आहेत.
ती दोन दे, ती दोन दे.
चना फुटाणा
खायला जरा
फुपडी हे दोघं पाकिट बघतात, तर बघू आता कोणतं घेतात दोघं जण. हे आमच्या कुत्र्याचं पिल्लू आहे, त्याला पट्टा बघतोय. डिस्कशन चालू, बेल्ट किती वर्ष टिकतंय?
ड्रायव्हरनी तुम्हाला जायचं.
ए, काय चालू आहे? काय चालू आहे?
डिस्कशन 8-8 वर्ष आम्ही काय म्हणते त्याला, बेल्ट वापरले.
मग बेल्ट जाऊ दे, आता वडापाव खाऊ आपण.
वडापाव.
या वडापाव खायला. वडापाव खावा, खुश जान जाओ. वडापाव खाओ, खुश जान जाओ, खुश जान जाओ, वडापाव खाओ.
दोन पैसे कमी होतील जरा.
पोच दे, पोच दे. फोटो शूटिंग चालू. अरे, कसं दिसतंय? तर ते मासं उचलतंय लागा देव. अय, जाताना दोघं बी त्याला येतंय का? <laughs> आता फोटो शूटिंग चालू आहे. पाठीमागे दिसतंय तुम्हाला ते ठीक आहे जण. तर भेटतो तुम्हाला फोटोशूट नंतर. तर येतो मी, मला पण 2-3 फोटो काढायच्यात. कस काय माग माग ए पोच कशी देत आहे? पोचला नाद नाही. तर येतो मी पण, मला पण फोटो काढायचे. मी येतो, फोटो काढून येतो.
हॅलो गाईस, हॅलो. आमची गाडी बंद पडली, आम्ही असं फिरतोय रस्त्यावर वन वन करीत.
वन वन करीत.
हे आमचं सुरक्षा कवच असलं रोडवर गाड्या धडकतात म्हणून आम्ही आता हेल्मेट घालून फिरतोय.
शानपणे
आणि हो का तो का आमचं जॉन बनेगा डॉन, तो का तिथं समोर दाखवतो, थांबा मला एक मिनिट. तो का तो का तो का तो का कसा आहे आमचा घडी ई ओका ओका आणि मी ओका कसं वाटतंय? बरं वाटतंय का? ई काय काय म्हणता? हे जेवण झालं का नाही? हा मित्रांनो,
मॅच करते का?
नाच करते काय? व्लॉग नंबर 3 एवढं झालं तर 15 जाऊ द्या.
नाही, लय झालं. 15 15 झालं.
आम्ही काय लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आमच्या भावाला.
लाईक करा, शेअर करा. आता आम्ही येतो,
आणि मराठी माणूस आहे, मराठी माणसाला वर जाऊ द्या.
आम्ही येतो आता.
आम्ही जातो आता, आमचे पंक्चर काढतो.
पंक्चर झाली.
ठेवू का? हॅलो.
आमच्या ड्रायव्हरला कळत नव्हतं नेमकी गाडी पंक्चर झाली का काय झाली. हे आता गाडी पंक्चरला लावली.
आणि ते आम्हाला माणसं गाडी हाला लागली, नीट बसा नीट बसा, कशी नीट बसायचं पंक्चर झाल्यावर.
ड्रायव्हर, ड्रायव्हर.
गाडी पंक्चर काढाय टाकली. आता गाडी पंक्चर काढून पुणे. दोन शब्द मित्र बोलतोय, बोल.
बजेट कमी असताना आम्ही भेळ खात आहे तिघ जण, कारण की आमचं बजेट नाही, पोटाचं बजेट, आमच्या पोटाचं बजेट कमी आहे.
बजेट कमी असून बी आम्ही एका ताटात ते खातोय. चष्मेवाला कुठं बघतोय?
Through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep.
तर आता आम्ही आलोय. आम्ही घरून निघलो होतो 1 वाजता. 1 वाजता निघून आम्ही आता तिथे पोहोचायला लागलोय. भेटतो तुम्हाला, ती गाडी चालवतोय.
हाय हाय.
काय काय विकास. आता आम्ही आलोय पुण्यात आमच्या रूमवर.
आणि चड्डी घालून फिरताय.
हे आमचा मित्र गौरव, ही दुसरा गौरव आणि रोहित आणि जरा आता इथं.
वांगुरकर काय बियरचा
आणि मी बी आहे त्यात. तर की
आणि बामणाची फोटो काढायचे, फोटो काढायचे स्टाईल बघ बामणाचे, फक्त फोटो काढायचे.
आत्ताच आम्ही
आताचे वाजल्यात 10:30. या भावाची पार्टी,
हा सर, अरे भावाच्या पुरीची पार्टी,
भावाच्या पोरीची पार्टी. ह्या भावाला मुलगी झालेली.
Mini party.
मी
मिनी पार्टी टाका बरं का,
मिनी पार्टी असं त्यांना वाटतंय, पण मिनी मिनी काय नाही, डायरेक्ट पार्टी.
5 स्टार मध्ये
काही नाही म्हणजे गाडी अभिषेक
त्यांना असं वाटतंय
काही नाही म्हणजे समोर गाडी बाहेर निघायला,
मिनी मिनी काय डायरेक्ट.
मिनी पार्टी
बाहेर जायला म्हणजे गाडी पास होत नाही म्हणजे बाहेर
मिनी दिली पार्टी असं म्हणते त्याला.
ह्याने दिली पार्टी.
मिनीचा फक्त ही वापर करू शकतो ना, मिनी मिनी हो करू शकतो, फक्त दुसरं कोणी करू शकत नाही.
मिनी मिनी ती ह्याला सवय ना,
मिनी आणि मिनी काय
डायरेक्ट सांग, डायरेक्ट सांग.
मिनी मिनी
डायरेक्ट पार्टी.
हा, डायरेक्ट पार्टी. तुझं काय मत आहे रे
नशीब पोरगी तरी मिनीच आहे, मीना निघाला नाही.
गौऱ्या? तुझं काय मत आहे सांग. डायरेक्ट फायनल, फायनल. हा, फायनल आहे बाबा, फायनल आहे सगळं.
ओके फायनल. काय नाही काय नाही, एवढं तरी समजलं की त्याच्यात दम आहे.
खाली झाली गाडी, खाली झाली गाडी, खाली झाली
जी बाटली उभी करल.
थंड पाणी ज्याकडे नाही होईल त्याकडे.
ए, हा हा हा, चालतंय चालतंय.
थंड पाणी पडल्यावर थंड पाण्याचं थंड प्यायला.
ना ना ना, सगळ्यात सगळ्यात सगळ्यात
डबल पडते माझी.
जी बाटली उभी ठेवून आणि तू सर साईडला, सर साईडला.
काय ना
ए चल.
काय सांगतात काय?
थंड पाणी नाही का?
अरे आम्ही मग ठरवलं आम्ही.
थंड पाणी.
दोनदा माझी पडली, एकदा ती पडली, तीनदा.
तू बघ रे, थंड पाहिजे, थंड पाहिजे.
थंडा देऊ का? थंड तीनदा केलं मी.
ठीक आहे.